Audio Jungle.
मग जर हे प्रश्न जर सुटत नसतील आणि लोकप्रतिनिधी जर निगरगट्ट झाले असतील, तर तुमच्यासारख्या त्या सामाजिक कार्यकर्त्याला असं वाटत नाही का की आपण राजकीय क्षेत्रामध्ये यावं आणि संविधानिक पदावरती जावं? तर तर त्याच्यासाठीचा तुमचा काही पुढचा प्लॅन आहे का?
आता माझी लढाईच आहे प्रस्थापिताच्या विरोधात,
हं,
कारण प्रस्थापिताच्या विरोधातली लढाई आहे म्हणून मी वंचित बहुजन आघाडीत गेलो होतो.
हं,
कारण बाळासाहेबांना सांगितलं होतं की की बाबा माझी लढाई आहे ती प्रस्थापिताच्या विरोधातली लढाई. मी गावामध्ये सुद्धा स्वतःचं पॅनल उभा केलं होतं ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला, त्याच्यामध्ये 2 उमेदवार निवडून सुद्धा आले होते आणि माझ्या तयार केलं.
हं, हं, हं,
कारण का मी ह्याच्यासाठी सांगालो की बाबा केल्यानंतर काय बी होते, सगळे हसत होते मला, 11 माणसाच्यातून उभा करणं होते का, त्यांचे कास्ट सर्टिफिकेट काढणं होते का.
हं,
मी सगळ्याचे कास्ट सर्टिफिकेट काढले, 11 माणसं विविध समाजातल्या माणसाला तिथं प्रतिनिधित्व दिलं आणि निवडणूक लढलो. त्याच्यातली 2 माणसं निवडून आले आणि हीच लढाई पुढं वंचित बहुजन आघाडीमध्ये येऊन लढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला.
हं,
त्याच्या मागल्या काही गोष्टी आहेत ज्या ज्या सांगण्यासारख्या नाहीत, ते सांगणार बी नाही, कारण इथं स्थानिक लेवलवर तुम्ही एखादा माणूस जर कुठून पुढं चाललो तर ते प्रत्येकाला वाटतं हे कुठं तर ओव्हरटेक करावे. त्याच्यामधून मी पुन्हा विचार केला, हे राजकीय चळवळ नको, आपली आपली सोशल चळवळ चालू करावी आणि पुन्हा आंदोलनं सुरू केले. त्याच्यानंतर शेतकऱ्याचं आंदोलन, त्याच्यानंतर कोळी, महादेव कोळी, धनगर, मुस्लिम, लिंगायत यांच्या आरक्षणाविषयीचा लढा. मी तर या ठिकाणी 6 दिवस 7 दिवस आमरण उपोषण केलं, त्याच्यानंतर रास्ता रोको केला, त्याच्यानंतर पुन्हा प्रत्येक गावोगाव जाऊन धरणे आंदोलन केलं. म्हणजे लोकांना जागृत करण्याचा मी प्रयत्न करतो. मी युवकांना तर सतत आवाहन करतो, निवडणूक लढणं खूप अवघड नसतं, कारण हे राजकीय लोक तुम्हाला आधीच भिडून सोडतात, बाबा एवढे पैसे लागते, अरे कशाला लागते, तुम्ही निवडणूक तर लढा, तुम्हाला कळेल तिथं.
हं.
बरं मला काय म्हणजे प्रत्येक, मी तर आता इथून पुढे तर सांगतोय की लोक म्हणतात राजकारणात येऊ नये, राजकारणात येऊन बर्बाद होऊ नये. अरे राजकारणात माणूस कधी बर्बाद होतो माहिती आहे का तुम्हाला? आपले कामधंदे सोडून जर फक्त राजकारण करत राहत, आधी तुमचे छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण बघितलं का? त्यांचं सैन्य कधीही त्यांच्यासोबत कायम राहत नव्हतं. पर्टिक्युलर नेमलेले अंगरक्षक, बॉडी, किल्ल्यावरले किल्लेदार एवढं सैन्य जर सोडलं तर बाकीचं सैन्य सगळं शेती करायचं आणि युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर त्या ठिकाणी यायचं. अशा पद्धतीनेच आजच्या युवकांना सुद्धा आपलं काम करून लढा लढत, आंदोलनं करत, त्याच्यानंतर आपला राजकीय हिस्सा हिसकावून घेतला पाहिजे, कोणी मागून देणार नाही तुम्हाला.
बरोबर आहे.
म्हणून निवडणुका लढल्या पाहिजे. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, विधानसभा असेल, या निवडणुका लढल्या पाहिजेत. तुम्हाला तुमच्या खिशामध्ये दोन पैसे आहेत का नाही, त्या पैशाच्या जीवावर मला वाटत नाही की तुम्ही निवडणूक लढू शकत नाही. त्याच्यामुळं लोकशाहीची जर खरंच पाळामुळं मजबूत करायची असेल तर जास्तीत जास्त लोकांनी निवडणूक लढल्या पाहिजेत.
तर आता तुम्ही पूर्णपणे वंचित सोडलेले आहेत. आता तुमचा दुसरा प्लॅन काय? कुठल्या कुठल्या पक्षाशी आपण संलग्न आहात आता सध्या?
आता वंचित बहुजन आघाडी सोडल्यानंतर आम्ही शेतकरी चळवळीमध्ये उतरलो होतो. मग शेतकऱ्याचे प्रश्न सोडवत असताना बाबा शेतकऱ्याचे प्रश्न नेमके काय, मी शेतकरी असल्यानं तर मला माहिती होते हो, पण याच्या उपर त्याच्यावर उपाययोजना काय हे बघण्यासाठी आम्ही शेजारचं राज्य तेलंगण के.सी.
हं.
चंद्रशेखर राव यांचा विकास बघण्यासाठी गेलो.
चंद्रशेखर.
त्यांनी जे काम केलेलं आहे तिथं शेतकऱ्याला मोफत पाणी, बांधावर पाणी, मोफत वीज, ती बी उच्च दाबानं, त्याच्यानंतर शेतकऱ्याला मदत वर्षाकाठी 10,000 एकरी, म्हणजे अशा दीनबंधू योजना, त्याच्यानंतर युवकांना दलित बंधू योजनेच्या माध्यमातून 10-10 लाख रुपयाचे व्यवसायासाठी कर्ज, म्हणजे अशा विविध योजनेच्या माध्यमातून त्या म्हणजे राज्याचा विकास, त्या राज्याचं वयच किती आहे बघा, 10 वर्ष. 10 वर्षाच्या काळात त्यांनी इतका उच्च कोटीचा शेतकऱ्याचा विकास केला होता. तो विकास बघायला गेलो आणि म्हणजे वाटलं मायला नेऊन हा माणूस साथ देऊ शकतोय, म्हणून आम्ही KCRच्या हाताने BRSमध्ये प्रवेश केला. पण त्यांचं बॅड लक झालं किंवा सर्वांनी मिळून त्यांना आता जे भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसचं जे धोरण आहे राजकीय म्हणजे स्टेट लेवलचे पक्ष संपवणं, प्रादेशिक पक्ष संपवणं, त्या धोरणाचा एक परिपाक म्हणून एवढं काम करून सुद्धा के चंद्रशेखर राव यांना त्या ठिकाणी पाडलं, त्यांच्या मुलीवर आरोप करून त्यांना जेलमध्ये घातलं, कोर्टानं सुद्धा ताशारे वडलेत त्याच्यावर, त्यांचा आरोप काय त्याचे ते तरी सांगा.
प्रादेशिक पक्ष. हं.
म्हणजे हे इतकं कुठं त्यांना, म्हणजे त्यांनी तेलंगणा सोडून बाहेर येऊ नये आणि इतर राज्यामध्ये आपले पाय पसरू नये म्हणून त्यांना तिथं अडकावून ठेवलं. त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढणार नाही असा निर्णय घेतला. म्हणून आम्ही मग आता महाराष्ट्रातील जे BRSचे सगळे कार्यकर्ते, BRSचे कार्यकर्ते म्हणजे टोटली शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, ते शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढणारे कार्यकर्ते होते, शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी लढणारे कार्यकर्ते, म्हणजे शेतकरी संघटनेचे सगळं त्या ठिकाणी कार्यकर्ते होते. त्यांनी एक निर्णय घेतला की बाबा लोकसभेला तरी ते आले नाहीत, आता विधानसभेला येणार नाहीत, मग आता काय करायचं? तर आम्ही एक सगळ्यांनी ठरवलं की शंकरांना धोंडगे यांच्या नेतृत्वाखाली नांदेडला एक मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये असं ठरवलं की बा महाराष्ट्रात आपण महाराष्ट्र राज्य समिती असा पक्ष स्थापन करू. विचार सगळ्या गोष्टी, झेंडा सगळं सगळं कुणाचा असेल, BRSचाच असेल.
म्हणजे BRSच्या धर्तीवर इथला विकास करण्यासाठी, इथल्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र राज्य समितीचं रजिस्ट्रेशन टाकलेलं आहे. काल परवा त्याचं रजिस्ट्रेशनसुद्धा माझ्या माहितीप्रमाणे झालेलं आहे. लवकरच कार्यकारिणी देशाची घोषित होईल, राज्याची, राष्ट्राची. आणि या माध्यमातून आता परवाच परिवर्तन महाआघाडी स्थापन झालेली आहे. बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असतील, चकप असतील, शंकरांना धोंडगे असतील, यांनी सगळ्या महाराष्ट्रातील छोटे मोठे पक्ष यांना एकत्र घेऊन महाविकास म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुतीच्या विरोधामध्ये तिसरा पर्याय लोकांना उपलब्ध करून दिलेला आहे आणि याच्या माध्यमातून निवडणुका लढणार आहेत.
तिसऱ्या.
आता महाराष्ट्रातल्या बघितलं, कालची जी तुमची आता 26 तारखेला औरंगाबादमध्ये ह्या तिसऱ्या आघाडीचा महापरिवर्तन आघाडीचा मेळावा आहे. त्या ठिकाणी प्रत्येक घटक पक्षाने आपले तालुका प्रतिनिधी, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष यांना बोलवलेलं आहे आणि त्या ठिकाणी रणनीती आता ठरणार आहे.
तुम्ही एक तिसऱ्या आघाडीतून अहमदपूरसाठी इच्छुक आहात?
मी इच्छुक नाही, कारण का तिसऱ्या आघाडीमध्ये 4-5 घटक पक्ष आहेत, अनेक संघटना आहेत. त्यांचा जर इथं म्हणजे उमेदवार आला तर त्यांच्या म्हणजे आमची जी आघाडी आहे तिसरी आघाडी, त्या आघाडीच्या म्हणजे उमेदवाराचा आम्ही प्रचार करणार. आणि त्याच्यात जर आमच्या पक्षानं, आमच्या महाराष्ट्र राज्य समितीने इथला मतदारसंघ सोडवून घेतला आणि होणारे तुम्हाला लढायचे म्हणलं तर आम्ही लढणारच. हां
जर तसा पक्षाने आदेश दिला तर.
हां.
राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही असताना आतापर्यंत तुम्ही सामाजिक चळवळ आणि राजकीय चळवळ याच्यामधला नेमका फरक काय आहे? तुम्हाला कुठला कुठला फरक जाणवला याच्यामध्ये?
आता मी प्रत्येक चळवळीत काम केलं आहे.
हां.
तुम्ही जर बघितलं तर राष्ट्रीय पुरुष यांचे विचार प्रत्येक घराघरामध्ये पोहोचले पाहिजे.
हं,
आधी प्रतिमा राष्ट्रीय पुरुषाची किंवा सामाजिक क्षेत्रातील लोकांची पोहोचली घराघरात, प्रतिमा पोहोचली तर विचार पोहोचतील.
हं,
म्हणून मी प्रत्येक महापुरुषाच्या लग्नामध्ये याच्यामध्ये प्रतिमा वाटप करण्याचं काम केलं होतं.
हं.
त्याच्यानंतर वृक्ष चळवळीमध्ये कुठेही असो त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही सहभागी राहतो आणि वाढदिवसाला प्रत्येकाला झाड भेट द्यायचो.
हां.
त्याच्यानंतर शैक्षणिक चळवळीच्या बाबतीत जर बघितलं तर मी 7 वर्ष प्राध्यापक म्हणून संरक्षणशास्त्र हा विषय शिकविला. त्या संरक्षणशास्त्र विषयाच्या माध्यमातून 100 पैकी 100 मार्क्स घेणारे विद्यार्थी दरवर्षी 10-20 असायचे.
90-95च्या पुढंच विद्यार्थ्यांना मार्क्स असायचे. पोलीस भरती, संरक्षणशास्त्रामुळे मिलिटरीमध्ये खूप विद्यार्थी गेले. त्याच्या म्हणजे नंतर पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये जवळपास 20 वर्ष काम केलं. स्वच्छतेच्या म्हणजे स्वच्छतेची जी चळवळ आहे त्या चळवळीमध्ये काम केलेलं आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या चळवळीमध्ये काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आता राजकीय चळवळीमध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून काम केलेलंच आहे. त्याच्यामुळे सगळ्या चळवळीचा परिपाक मला माहीत आहे आणि सगळ्या चळवळीचं जे केंद्रबिंदू आहे तो केंद्रबिंदू म्हणजे राजकीय चळवळ आहे. राजकारणात आल्याशिवाय हे कोणतेच प्रश्न सुटणार नाहीत. म्हणून मी युवकाला म्हणतोय की राजकारणात या, निवडणुकाला लढा, पण अगोदर आपली कामं करू.
बरोबर. नाही, पण आपण जर पूर्ण इतिहास बघितला तर चळवळीमधला जो सामाजिक कार्यकर्ता असतो तो आयुष्यभर कार्यकर्ताच असतो आणि जी लोक प्रस्थापित आहेत तीच म्हणजे राजकीय निवडणुका वगैरे जिंकतात आणि आणि संसदीय पदावरती बसतात. ही लोकांची मानसिकता आहे का सामाजिक कार्यकर्ते कुठेतरी आपल्या स्वतःला स्वतःला प्रेझेंट करण्यामध्ये कमी पडतात, म्हणजे राजकीय नेत्यापेक्षा?
हां, आता कसं आहे सांगतो आता तुम्हाला. आता आपण आंदोलन तुम्ही डोळ्यानं बघितलं, त्या ठिकाणी की रोज 10, 15, 20, 25, 50, 100 शेतकरी त्या ठिकाणी यायचे, भेट द्यायचे. पण दिवसभर बसू शकत होते का? नाही बसू शकत. कारण त्यांचा सकाळचा जो विषय सुरू होतो जनावराच्या शेणापासून, दुधापासून, चाऱ्यापासून, वैरणीपासून, ते सगळं त्यांना दिवसभरचं रुटीन ठरलेलं असते. ते रुटीन ठरवू म्हणजे सोडून ते शेतकरी खरे शेतकरी इथपर्यंत येऊ शकत नाहीत. पण एखाद्या राजकीय पक्षाचा जर मेळावा असेल, राजकीय पक्षाची जर बैठक असेल, तर पर्टिक्युलरली त्यांना गाड्या दिल्या जातात, खर्चण्यासाठी पैसे दिल्या जातात. ही सगळी माया आता तुम्ही जर बघितलं, आता प्रत्येक जनसंवाद यात्रा, मी तर म्हणतोय हे जे राजकीय पक्षाच्या जनसंवाद यात्रा होतात, संवाद यात्रा होतात, ह्या सगळ्याच्या चौकशा व्हायला पाहिजेत हो. धडधड तुम्हाला कळतंय, आज घडीला 25 एकरचा शेतकरी गावातला तुम्ही जाऊन बघा, शेतीत काम करणारा असेल नाहीतर 50,000 40,000 रुपये नोकरीवर काम करणारा नोकरदार असू दे, आज घडीला त्यानं फोर व्हीलर घेऊन फिरू शकत नाही. पण ह्या राजकारणामध्ये जेवढी लोक आहेत दरवर्षी गाड्या बदलतात, 4-5 का गाड्या. आता मी परवा एका उगीच विषय बोलत, आता मी कोण्या उमेदवाराचं नाव घेणार नाही, की म्हणलं असं असं चर्चा ऐकली की बाबा फलाने फलाने निवडणूक लढणार आहेत. मग एक कार्यकर्ता म्हणले त्याच्याजवळ काय, म्हणजे इथून सुरू होतो राजकारणाचा विषय.
हं,
त्या दुसरा कार्यकर्ता म्हणला त्या व्यक्तीच्या स्वतःच्या घरी 12 गाड्या आहेत म्हणलं.
हं,
अरे 12 गाड्या, आणि त्यांना मोजमाप सुद्धा सांगितलं कुठं कुणाकड कशा कशा गाड्या. म्हणजे राजकारण हा सामाजिक बांधिलकी किंवा समाजासाठी लढण्यासाठी तयार झालेला राजकीय पक्ष किंवा राजकीय चळवळ नाही, तर ही आपल्या बगल बच्च्याचे, स्वतःच्या मुलांचे आणि भविष्यात त्यांच्या नातवा पंतवाचे अस्तित्व कायम करण्यासाठी आणि त्यांची पिढी कायम चालली पाहिजे याच्यासाठी हे राजकारण आहे. आणि तुमच्या आमच्यासारखे सामाजिक प्रश्नावर लढत असतात, राजकारणाच्या बाबतीत लक्ष देत नाहीत, कारण त्याच्या पुढे प्रश्न असतो, पण यांच्या पुढे ते प्रश्नच नसतात ना, म्हणून ते त्यांचं फोकस कशावर असतं? निवडून येण्यावर. आता तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या, आता मी अहमदपूर तालुक्याच्याच नेत्याचं बघा म्हणणार नाही, महाराष्ट्रातील तुम्ही सगळ्या नेत्याचं बघा, स्वतः नेता कोण आहे? आमदार आहे महाराष्ट्रातला. त्याच्यानंतर त्याचा मुलगा बघा, त्याच पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे. त्याच्यानंतर त्याची बहीण बघा, खासदार आहे. त्याची बायको पोर आहे, खासदार आहे. म्हणजे कुटुंबामध्येच राजकारण फिरलं पाहिजे. प्रत्येक माणूस कुटुंबातला त्या ठिकाणी म्हणजे राजकीय वारस झाला पाहिजे आणि राजकारण हे म्हणजे आमच्याच घरात राहिलं पाहिजे, आमच्याच कुटुंबात राहिलं पाहिजे. आता तुम्ही बघितलं, एखाद्या राजकीय व्यक्तीने सामान्य घरामध्ये, सामान्य कुटुंबामध्ये एखादी मुलगी दिलेली तुम्ही बघितलंय का कुठं? नाही. सगळे बघा राजकीय पक्षाशी रिलेटेड माणसाच्या घरीच मुलं असतात, त्यांची मुली असतात.
म्हणजे
म्हणजे आज फक्त या महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये फक्त 2 जाती शिल्लक राहिल्या आहेत, एक राजकीय आणि दुसरी अराजकीय, एक गरीब आणि एक श्रीमंत. पण हेच युवकाच्या लक्षात येत नाही. आज घडीला आता तुम्हाला मी आरक्षणाच्या मुद्द्यावर मी बोलणार नव्हतो, पण मला बोलावंसं वाटलं मी बोलतो तुम्हाला. आज घडीला SC, ST, OBC हे सगळे घटक पक्ष आहेत, म्हणजे घटक पक्ष नाही, ते घटक आहेत, समाज घटक आहेत.
घटक, समाज घटक आहे.
तर ह्या समाज घटकामध्ये जर बघितलं तुम्ही 12 बलुतेदाराची काय अवस्था आहे बघा. शेवटच्या टप्प्यातील ज्यांचं संख्याबळ कमी आहे अशा सामाजिक घटकाचं काय आहे बघा, त्यांना खरंच न्याय मिळाला आहे का बघा. त्याच्यामुळे ह्या आरक्षणाच्या लढाईच्या माध्यमातून लोकांना आपला राजकीय स्वार्थ साधायचा आहे म्हणून हे सगळं चाललंय. आता गेल्या 2 वर्षात बघितलं तर महाराष्ट्रातली परिस्थिती अशी निर्माण झाली होती की सगळी जनता महायुती आणि महाआघाडी, महाविकास आघाडी यांच्या विरोधात गेली होती. मग यांना डायव्हर्ट करण्यासाठी ह्या सगळ्या उचापती सुरू झाल्या आणि त्याच्यातून आज घडीला हे विविध प्रश्न निर्माण झालेले आहेत.
आता त्या विविध प्रश्नाच्या बाबतीत जर बघायला गेलं तर मग आता आपला विधानसभा मतदारसंघ पुरोगामी मतदारसंघ आहे. या ठिकाणी सगळ्याच जाती धर्माच्या माणसांना लोकांना निवडून दिलेलं आहे निवडणुकीमध्ये, कोणाला बाबा असं तसं म्हणून काहीच नाही. तर मग अशा परिस्थितीमध्ये आज आपला अहमदपूर तालुका पुरोगामी असल्यामुळे इथं कोणीही निवडून येऊ शकतं, पण युवकांनी या ठिकाणी डेअरिंग केली पाहिजे, राजकारणात आलं पाहिजे.
नाही, आता जसं तुम्ही मगाशी म्हणालात की महायुती आणि महाविकास आघाडीच्या विरोधातलं वातावरण असल्यामुळं त्यांनी म्हणजे आरक्षण वगैरे असे मुद्दे काढलेले आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, आता जे हे मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण हे राजकीय पक्षांनीच पूर्ण प्लॅन केलेलं आहे?
आता त्याच्या बाबतीत जर बघितलं तर राजकीय आता आपल्याकडे ठोस पुरावे असल्यामुळं आपण बोलू शकत नाही. ठोस पुरावे आपल्याकडे नाहीत की बाबा राजकीय हेतून झालंय. पण तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक घटक ह्याच्यामधला आता आंदोलन केले ते जरांगे पाटील आणि हाके आहेत किंवा ते तुमचे वाघमारे यांच्या बाबतीत बघा मी बोलणार नाही, कारण ते भविष्यात राजकारणात जातील की नाही तर त्यांचा प्रश्न आहे. पण आज घडीला जर बघितलं तुमच्या ग्रामीण लेवलवर बघा, तालुका स्तरावर बघा, ज्यांना राजकारणाची उत्सुकता आहे ते माणसंच या गोष्टी पेटवण्याचा प्रयत्न करत आहेत, ओबीसी विरुद्ध मराठा. पण जनता सुज्ञ आहे, या गोष्टी जनतेला सुद्धा माहीत आहेत. त्याच्यामुळं राजकारणात कोण पडेल कोण निवडून येईल ह्याच्या बाबतीत मी काही सांगणार नाही, पण सामाजिक सलोखा आपल्या अहमदपूर तालुक्यात किंवा अहमदपूर चाकूर विधानसभामध्ये बिघडणार नाही याची मला गॅरंटी आहे. तिकडं काहीही होऊ द्या.
अच्छा. आता तुमच्या तिसऱ्या आघाडीमध्ये मधील जे नेते आहेत, राजू शेट्टी असतील किंवा मग बच्चूभाऊ असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, असे तीन लोक वेगवेगळ्या विचाराचे आहेत का असं तुम्हाला वाटतं का?
नाही, बिलकुल नाही. तुम्ही बच्चूभाऊ कडू
नाही, मी त्या माध्यमातून एक स्वभाव म्हणजे पूर्णपणे शांत स्वभाव आणि जे बच्चू भाऊचा आहे तो आक्रमक स्वभाव.
राजकारणामध्ये शांत स्वभाव आक्रमक स्वभावाचा काही विषय नसतो. सामाजिक प्रश्नाची जाण असली पाहिजे. आता बच्चूभाऊ कडूच्या बाबतीत बघितलं तुम्ही, ते म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत. तुम्ही सभागृहातले भाषण ऐकले असतील, तुम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नांना कसं प्रश्नावर त्यांनी सगळ्या आमदारांना सुद्धा टार्गेट करतात ते.
की तुम्हाला कळत नाही, तुम्ही शेतकऱ्याचे लेकरा, शेतकऱ्यासाठी काय करायला. त्याच्यानंतर राजू शेट्टीच्या बाबतीत बघितलं, ते शेतकऱ्याच्या प्रश्नावरच निवडून आले, लोकसभेमध्ये त्यांनी शेतकऱ्याच्याच प्रश्नावर निवडून. त्याच्यानंतर लोहा कंधारचे आमदार शंकरअण्णा धोंडगे, त्यांनी त्यांची हयात शेतकरी चळवळीत घातली. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना सुद्धा किसान भारती म्हणून जे विंग होती, म्हणजे शेतकऱ्याचीच विंग ते चालवायचे, त्याचे प्रदेशाध्यक्ष होते ते. म्हणजे ही सगळी मंडळी जी आहे ती शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढणारी आहे. म्हणून आम्ही त्या चळवळीशी, त्या ह्याच्याशी आम्ही अटॅच झालो आहे, त्या चळवळीच्या सोबत आम्ही राहणार आहोत.
आता तुम्ही तिसऱ्या आघाडीचा ज्यावेळेस तुमचा उमेदवार वगैरे डिक्लेअर होईल, त्याच्यानंतर तुम्ही लोकांमध्ये कुठले प्रश्न घेऊन जाणार आहात?
आता आपल्या विधानसभेमधले जे प्रश्न आहेत, अहमदपूर चाकूर तालुक्यामधला पहिला प्रश्न आहे की बाबा जलसिंचनाचा, शेतकऱ्यांना नद्याजोड प्रकल्पाच्या माध्यमातून पाणी मिळालं पाहिजे. त्याच्यानंतर बारामाही पिकं येतील. त्याच्यानंतर ऊसाचा प्रश्न आहे, तो मिटेल. त्याच्यानंतर ऊसाला पाणी मिळालं. आता या ठिकाणी जर बघितलं, विद्युत वीज या ठिकाणी मिळत नाही ज्या प्रेशरनं मिळायला पाहिजे. MIDCचा विकास झालेला नाही. MIDC आपल्या घोषितून आपलं ऐतिहासिक शहर आहे, या शहराची नोंद म्हणजे रशियन का जर्मनचा कोणतरी इथून प्रवासी गेलेला आहे, व्यापार करत, तर त्यानं त्याच्या ह्याच्यामध्ये आपल्या शहराचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे ऐतिहासिक शहर आहे. ह्या ऐतिहासिक शहराला MIDC होऊन, चाकूरला MIDC होऊन इथं कसलाही उद्योग नाही. हा उद्योग नाही, त्याच्यामुळे रोजगाराच्या सुविधा नाहीत. मग रोजगाराच्या सुविधा नाहीत म्हणून मी याच्या बाबतीत सुद्धा आंदोलन केलं होतं की बाबा अहमदपूर शहर असेल, चाकूर शहर असेल, या शहरामध्ये MIDC आहेत पण उद्योगाचा त्या ठिकाणी सुविधा नाही, व्यवसाय नाहीत त्या ठिकाणी, म्हणजे मोठमोठ्या कंपन्या, लोकांना हाताला काम देणारे युनिट नाहीत. म्हणून अहमदपूर, चाकूर, अहमदपूरसारख्या शहरामध्ये रोजगार हमी योजना लागू करावी आणि रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून तिथल्या शेतकऱ्याच्या विहिरीचे असतील, ते गायगोट्याचे असतील, पांदन रस्त्याचे असतील, हे प्रश्न म्हणजे प्रश्न नाही, त्यांना याच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. म्हणजे इथला शेतकरी सधन होईल. आता इथल्या अहमदपूर प्रॉपरच्या बाबतीत जर बघितलं तर मी काल परवा ते ई पीक पाहणीचा रेकॉर्ड बघत होतो, त्याच्यामध्ये आता या ठिकाणी अहमदपूर मंडळामध्ये एक 7 ते 8 हजार शेतकऱ्याची नोंद आहे अहमदपूर मंडळा. म्हणजे एवढे इथे इथे शेतकरी आहेत, म्हणजे त्यांना पण त्या पद्धतीमध्ये शेतीवर अवलंबून रोजगार या ठिकाणी नाही आहे.
असा आता जसा उल्लेख निघाला ई पीक पाहणी, तर त्याच्याबद्दलचं आपलं मत काय? जे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याशी रिलेटेड वगैरे आहात तुम्ही, तर त्याच्याबद्दलचं लोकांचं मत काय आणि तुमचं मत काय?
मी ई पीक पाहणीच्या बाबतीत जर बघितलं तर आम्ही परवाच निवेदन दिलेलं आहे की बाबा ई पीक पाहणीची अट रद्द करावी. कारण का ई पीक पाहणी प्रत्येक शेतकऱ्याला करणं शक्य नाही. कालचाच मी आकडा बघितलं तर महाराष्ट्रातील 50% शेतकऱ्याची फक्त ई पीक पाहणी झालेली आहे. म्हणजे 50% शेतकरी आणखी शिल्लक आहेत. आता ते भावांतर अनुदान योजनेच्या बाबतीत आम्ही मागणी केली होती. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने भावांतर योजना लागू केली. कापसाचा आणि सोयाबीनचा रेट कमी झालेला, त्यांना भाव कमी मिळाल्यामुळं अनुदान द्यायचं ठरलं. आता ई पीक पाहणी नसलेल्या लाखो शेतकऱ्याला हे अनुदान मिळणार नाही. म्हणून आम्ही प्रशासनाला विनंती केली आहे की बाबा ई पीक पाहणीची अट रद्द करा आणि लोकांना मदत करा. पण शासन काय ती अट रद्द करण्याच्या फक्त घोषणा करायला, पण परिपत्रक काढण्याच्या तयारीत नाही.
आता जे आपले सर्वात फेमस झालेली म्हणजे लाडकी बहीण योजना, त्याबद्दलचं आपलं मत काय?
लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना म्हणजे चार पैसे मिळालेले आहेत, पण याच्यापेक्षा सुद्धा चांगली योजना शासनाला आणता आली असती, पण गव्हर्नमेंटला ते करायचं नाही. आता लाडकी बहीण योजनेसाठी महिन्याला प्रत्येक महिन्याला म्हणजे 1,500 रुपये दिले जातात. जर त्या महिलेला या 1,500च्या हप्त्याची गॅरंटी घेऊन गव्हर्नमेंटनं जर एखाद्या बँकेकडून 2 लाख 3 लाख रुपये त्याची गॅरंटी आम्ही घेतो, महिन्याला आम्ही 1,500चा हप्ता तुम्हाला देतो, 2 लाख 3 लाखाचं त्या महिलेला कर्ज द्या आणि त्या कर्जाच्या माध्यमातून ती महिला सक्षम झाली असती, उद्योग व्यवसाय या ठिकाणी वाढले असते, लोकांच्या हाताला काम मिळालं असतं. पण इथं सरकारला लोकांच्या हाताला काम द्यायचं नाही तर डोक्याला खुराक द्यायचा. त्याच्यामुळं ह्या योजने आता योजनेवर टीका टिप्पणी करणार नाही. आता तुम्ही 1,500 दिले तर त्याचं 3,000 करा म्हणजे, पण रोजगार उपलब्धतेच्या बाबतीत त्याच्यावर काहीतरी निर्णय झाला पाहिजे.
मी आपला पूर्णपणे आमच्यासाठी वेळ दिला त्याच्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.